निवडणूक आयुक्त gyanesh kumar यांच्या विरोधात महाभियोग चालवण्याची विरोधकांची तयारी सुरू झाल्याची माहिती मिळते आहे. राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपांनंतर निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत राहुल गांधींना सात दिवसात प्रतिज्ञापत्र सादर करण्याची मागणी केली. तसंच प्रतिज्ञापत्र सादर न केल्यास देशाची माफी मागावी असंही निवडणूक आयोगानं म्हटलंय. त्यामुळे आता इंडिया आघाडीचे प्रमुख नेते मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात आक्रमक झाले. तर महाभियोग चालवण्यापूर्वी निवडणूक आयोगानं दिलेलं चॅलेंज स्वीकारा असं आवाहन prakash ambedkar यांनी केलंय.
त्यांनी तो चॅलेंज स्वीकारला पाहिजे, ज्यांना दिला इलेक्शन कमिशननी त्यांना. आणि डबल मतदान यादीमध्ये जे आहे ते सगळं काढावं एका मतदारसंघातलं आणि ते इलेक्शन कमिशनच्या तोंडावरती फेकावं. नुसतं हंगामा उपस्थित करून उपयोगात नाही. आणि सिद्धता इस्टॅब्लिश केली की मग महाभियोग जे आहे no confidence motion election कमिशनच्या विरोधात तो इंट्रोड्यूस करावा. नाही तर पुन्हा तुम्ही बी जे पीच्या हातामध्ये खेळणार आहात की यांच्याकडे काहीच नाही म्हणून असताना यांनी हा नो कॉन्फिडन्स मोशनचा मार्ग काढलेला आहे.
तर निवडणूक आयोगानं बिहारच्या मतदार यादीतून हटवलेली पासष्ट लाख नावं सार्वजनिक केलेली आहेत. supreme court च्या आदेशानंतर निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला आहे. बिहारमधील मतदार यादीतून काढून टाकण्यात आलेल्या पासष्ट लाख लोकांची नावं मंगळवारपर्यंत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर अपलोड करावीत आणि त्यांचं नाव वगळण्याचं कारणही द्यावं असं सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला सांगितलं होतं.